नमस्कार मंडळी, लहान मुलांमधील मोबाईल बघण्याचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यांच्या अतिवापरामुळे मुलांवर काय परिणाम होऊ शकतात, तर मुलांच्या या सवयी आपण कशाप्रमाणे कमी करू शकतो? तर मंडळी, तुमचीही मुलं मोबाईलला जास्त वेळ बघत असतील तर आपण सावध राहणे आवश्यक आहे. लहान मुलांमधील मोबाईल बघण्याचे प्रमाण खूप वाढत आहे. वास्तविक मोबाईलचा अतिवापर आपल्या मुलांसाठी घातक ठरू शकतो. डॉक्टरांच्या मते आजकाल मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांमध्ये नैराश्य, निद्रानाश आणि चिडचिडेपणा यासारख्या मानसिक समस्या वाढत आहेत. याशिवाय मोबाईलच्या व्यसनामुळे मुलांमध्ये डोकेदुखी, भूक न लागणे, दृष्टी कमी होणे, डोळे दुखणे, मान दुखणे असे शारीरिक आजारही होत आहेत. कारण आपण घरकाम, स्वयंपाक, वर्क फ्रॉम होम, मुलांचे होमवर्क, जेवण भरवणं, अजून कामे असतील सगळं करत असताना आपण मुलांना स्क्रीनमध्ये गुंतवून ठेवतो. पण असे नाही, स्क्रीनपासून मुलांना जेवढे होईल तेवढे आपण दूर ठेवले पाहिजे. कारण आपल्या कामात व्यस्त असतो, आपली कामे करता यावीत म्हणून स्वतःच्याच मुलांना आपण फोन देतो. इथेच ही सवय मुलांना बिघडवते. अशा परिस्थितीत पालकांनी आधी स्वतःमध्ये काही बदल करायला हवेत. मुलांना फोन न देण्याचे प्रयत्न करायला पाहिजेत आणि मुलांना इतर कामामध्ये व्यस्त ठेवले पाहिजे. लहान मुलं मिळेल त्या कोपऱ्यात बसून मोबाईल बघत असतात. काही मुले तर मोबाईलशिवाय जेवतही नाहीत. मुलांना मोबाईल दिला की शांत बसतात, व्यवस्थित जेवतातही. म्हणून आपण मोबाईल देत असतो मुलांना, तर ते चुकीचे आहे. या गोष्टीमुळे लहान मुलांमधील मोबाईल बघण्याचे प्रमाण खूप वाढत आहे. लहान मुलांचे मोबाईलचे वेड कमी कसे करावे आणि शिकवण्याच्या काही पद्धती. आपण स्वतःच मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे आणि मुलांसमोर जास्त मोबाईल वापरू नका. कारण जेव्हा मुले पाहतात की बहुतेक वेळा आपण किंवा घरातील मंडळी मोबाईलमध्ये गुंतलेले असतो, तेव्हा त्यांनाही वाटते की मोबाईल हे मनोरंजनासाठीच आहे, म्हणून ते देखील मोबाईलमध्ये बघायला लागतात. मुलांना मोबाईलपासून पूर्णपणे लांब ठेवणे शक्य आहे, परंतु आपण फोन किंवा इतर गोष्टी वापरण्यासाठी वेळ निश्चित केली पाहिजे. फोन मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी मोबाईलमध्ये कोणतेच गेम ठेवू नका, हे खूप महत्त्वाचे आहे. घरातील सर्व मोबाईलला लॉक ठेवा आणि ते मोठ्यांच्या मदतीशिवाय ते उघडले जात नाही. वेगवेगळ्या तंत्रज्ञानाशी संबंधित काही इलेक्ट्रॉनिक खेळणी घ्या, कारण आजकाल अशी काही खेळणी बाजारात उपलब्ध आहेत जी फोनसारखीच दिसतात आणि त्याच प्रकारे कामही करतात. मोबाईल देण्याऐवजी मुलांना अशा पद्धतीने खेळणी देणेही कधीही चांगले. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मुले मोबाईल वापरत असताना त्यांच्याकडे तुमचं लक्ष असू द्या, जेणेकरून मुले फक्त कामाच्याच गोष्टी पाहतील आणि फोनवर मर्यादित वेळ घालवतील. मुलांवर प्रेम आणि त्यांच्या काळजीकडे लक्ष द्या, कारण मुलांना पालकांच्या प्रेमाची आणि काळजीची सर्वात जास्त गरज असते. म्हणून मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवणे खूप गरजेचे आहे आणि यामुळे मुलं हळूहळू मोबाईल वापरणे बंद करतील.
काम करत असताना मुलांची ही मदत घ्या आणि त्यांना व्यस्त ठेवा. मुलांच्या वयानुसार आणि क्षमतेनुसार घरातील कामात त्यांची मदत घ्याल, त्यात काहीच हरकत नाही. यामुळे मुलं स्वतःची कामे स्वतः करायला शिकतील आणि काही व्यावहारिक गोष्टी देखील मुलांना माहीत पडतील. मुलांचे छंद जोपासा. मुलांच्या छंदानुसार मुलं चित्रकला, नृत्य, संगीत किंवा त्याला इतर गोष्टीची आवड असेल तर त्यात त्यांना सहभागी होऊ द्या. मुलांच्या खेळाकडे प्राधान्य द्या, कारण मुले निसर्गाकडे आकर्षित झाले पाहिजेत आणि त्यांना मैदानी खेळासाठी प्रोत्साहित करायला हवं. मुलांना असे काम देत राहा की ज्यामुळे त्यांना त्यात मजा येईल आणि त्यांचा विचार करण्याची क्षमताही विकसित होईल. घरातील पाळीव प्राणी. मुलांना पाळीव प्राण्याबद्दल आवड निर्माण करा, जेणेकरून मुले त्यांच्यासोबत खेळतील, बोलतील आणि भावनाही व्यक्त करायला शिकतील. तर मंडळी, मुलांसोबत या चुका कधीच करू नका. मुलांना कधीच मारहाण करू नका, कारण मारहाण करून तो मोबाईल बघणे सोडणार नाही. उलट त्यांच्या मनात तुमच्याबद्दल नकारात्मक गोष्टी घडतील. कारण अनेकदा असे दिसून येते की पालक आपल्या मुलांना सांगतात की तुम्ही तुमचा गृहपाठ किंवा इतर काही काम लवकर करा तर तुम्हाला मोबाईल भेटेल. यामुळे मुलांचं सर्व लक्ष मोबाईलकडे असते. मोबाईल बघायला मिळेल म्हणून ते काम पटपट करून घेतात. मग नंतर त्यांना मोबाईल मिळाला नाही तर मुलांच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मक भावना निर्माण होऊ लागतात. यामुळे अशा गोष्टी टाळा. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांच्याशी अगदी प्रेमाने बोला, त्यांच्याशी खेळा आणि मग त्यांना मोबाईल वापरण्याने काय होते हे समजावून सांगा. लहान मुलांना फोनमधला इंटरनेट बंद आणि चालू कसा करतात हे त्यांना दाखवू नये. कारमध्ये भाजी घेताना, जेवताना, शॉपिंग करताना मुलांच्या हातात फोन देणे टाळा. ते ज्या परिस्थितीत आहे तिथे उपस्थित राहणे शिकवा. त्यांना कंटाळा येत असेल तरीही फोन देऊ नका. होऊ शकेल तेवढं त्यांना त्या परिस्थितीत सामील होण्याची संधी द्या.
लक्षात ठेवाव्यात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.